नमस्कार, मी विनोद तळेकर. आज सुरुवात करूयात मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून. मनोज जरांगे पाटलांच्या मुंबईतल्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस आहे. त्यातच आज सोमवार आणि आठवड्यातला पहिला दिवस असल्यानं मुंबईकर सुद्धा आपापल्या नोकरी धंद्यासाठी निघाले होते आणि अशा वेळी विशेषतः दक्षिण मुंबईत मुंबईकरांची चांगलीच कोंडी झाली. C S M T railway station तर आंदोलकांनी अक्षरशः ताब्यातच घेतलं होतं. आज पहिल्यांदाच मुंबईत असुरक्षित वाटलं असं म्हटलंय अभिनेत्री सुमोना चक्रवर्तीनं. नेमकं दिवसभरात काय घडलं आपण पाहूयात या स्पेशल पॅकेजमध्ये.
मराठा आंदोलकांनी मुंबई कशी वेठीला धरली आहे त्याची ही दहा दृश्य. एकोणतीस ऑगस्ट पासून जरांगेंसह त्यांच्या आंदोलकांनी मुंबईत ठाण मांडलाय. आझाद मैदानावर जरांगेंचं उपोषण सुरू आहे. त्यावेळी आंदोलक मात्र मुंबईत फिरतायत आणि मुंबईला वेठीला धरतायत. ही दृश्य पहा. महापालिकेच्या मुख्यालयासमोर आंदोलकांनी आंघोळ केली आहे. टँकरच्या पाण्यानं जरांगेंचे आंदोलक आंघोळ करत होते. आंदोलकांनी सीएसएमटी स्थानकावर अक्षरशः कब्जा केला. सीएसएमटी स्थानकावर आंदोलकांचा कुस्तीचा डाव रंगलाय. कुस्ती खेळून झाल्यानंतर सीएसएमटी स्टेशनवर कबड्डी आणि खो खोचा खेळ सुद्धा खेळण्यात आला. सगळे खेळ खेळून झाल्यानंतर आंदोलकांनी सीएसएमटी स्टेशनवर चक्क दहीहंडी रचायला सुरुवात केली. वेगवेगळे खेळ झाल्यावर आंदोलकांनी सीएसएमटी प्लॅटफॉर्मवर कवायती केल्या. सीएसएमटी स्टेशनवर आंदोलकांनी एकत्र येऊन नाचही केला. सीएसएमटी प्लॅटफॉर्मवरच आंदोलकांनी जेवणाची पंगत मांडली. सीएसएमटी वर आलेल्या गाड्यांसमोर आंदोलकांनी जोरदार हुल्लडबाजी केली. काही आंदोलक ट्रेनमध्येही शिरले. आझाद मैदान परिसरात पोलिसांनी बॅरिकेड्स लावले. आंदोलक त्या बॅरिकेड्सवर बसून हुल्लडबाजी करायला लागले.
काही आंदोलक मरीन ड्राईव्हवर फेरफटका मारायला गेले, तर काही मॉलमध्ये फिरायला गेले. आंदोलकांनी शेअर मार्केट समोर जाऊन सुद्धा घोषणाबाजी केली आहे.
बारा सतराची गाडी बारा प छत्तीसला आली. त्याच्यामध्ये ए सी करतात म्हणून आणखी गर्दी वाढते. आणि दुसरं हे आंदोलनची पब्लिक आलेली आहे आणि लालबागच्या राजाची गर्दी, भयंकर गर्दी आहे, लोकांचे हाल झालेले आहेत.
म्हणजे यांच्यामुळे जरा असं वाटतं की ट्रेन पुढे जाणार की नाही असं वाटतंय. हा, हो, सरकारने निर्णय करून काहीतरी त्यांना पाठवलं पाहिजे, कारण गर्दी खूप आहे. हा, नवी मुंबई ते इथे यायला भरपूर त्रास होतो.
मराठा आंदोलनामुळे तिकडे नवी मुंबईत मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. वाशी टोल नाक्यावर मोठमोठ्या रांगा लागल्यात. प्रवाशांचा तासन तास खोळंबा होतोय.
मैं हैदराबाद से आया हूँ, इधर बम्बई भायखला में जाने का है. वो जाने जाने से पहले इधर रात से गाड़ी रुकाया है, तो हम लोग को दिन में नो एंट्री दिखाता है, अभी रात में ऐसा आरक्षण है बोल के रुकाता है, तो ड्राइवर करेगा क्या?
रात के तीन बजे से खड़ा है इधर. हम लोगों को पुलिस वाले बोलते हैं साहब के लिए आने के बाद इंतजार करेंगे, आंदोलन चालू है बोल के बोल रहे, कभी छोड़ते बोल रहे, कभी ना बोल रहे, आठ दिन बोल रहे, अभी टाइमिंग लगता बोल रहे. इधर ना खाने का ना पीने का कोई सहूलत नहीं है अपने को. ये ट्रांसपोर्ट का लेना अपना खर्चा बहुत होता है इधर.
जरांगेंच्या मुंबईतल्या मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात अभिनेत्री सुमोना चक्रवर्तीनंही सोशल मीडियावर एक पोस्ट केली. सुमोना म्हणते, दुपारी साडेबारा वाजता मी कुलाबाहून फोर्टला कारने जात होते. अचानक गर्दीनं माझी गाडी अडवली. गळ्यात भगवं उपरणं घातलेली एक व्यक्ती होती. ती माझ्या गाडीच्या बोनेटवर जोरजोरात हात मारत होती आणि मिश्किलपणे हसत होती. तो माझ्या गाडीवर त्याचं वाढलेलं पोट दाबत होता. तो माझ्यासमोर नाचू लागला. त्याचे इतर साथीदार माझ्या गाडीच्या काचेजवळ आले. जय महाराष्ट्राच्या घोषणा देत जोरजोरात हसत होते. पाच मिनिटांच्या अंतरानं दोन वेळा ही घटना घडली. पोलीस नव्हते. आम्हाला जे पोलीस दिसले ते फक्त बसून गप्पा मारत होते. कायदा आणि सुव्यवस्था नव्हती. दक्षिण मुंबईत भर दिवसा मला कारमध्ये सुद्धा असुरक्षित वाटत होतं. रस्ते केळ्यांच्या सालींनी, बॉटल्सने, कचऱ्याने भरलेले होते. फुटपाथवर चालायला जागा नव्हती. आंदोलनाच्या नावाखाली हे आंदोलक खातायत, पितायत, झोपतायत, रस्त्यावर अंघोळ करतायत, जेवण बनवतायत, शौचालयाला जातायत, रील्स बनवतायत आणि मुंबई दर्शन करतायत. नागरी कर्तव्यांची पूर्णपणे थट्टा उडवली जाते. मी माझं संपूर्ण आयुष्य मुंबईमध्ये राहिले आहे. मला इथे दक्षिण मुंबईमध्ये नेहमीच सुरक्षित वाटायचं.
अचानक मला नशीबवान असल्याचं जाणवलं, कारण माझ्यासोबत एक मित्र होता. मी एकटी असते तर काय झालं असतं याचा मी विचार सुद्धा करू शकत नव्हते. मला व्हिडिओ काढण्याची इच्छा झाली होती, पण लगेच जाणवलं की यामुळे त्यांना आणखी ऊत येईल किंवा प्रोत्साहन मिळेल आणि त्यामुळे मी व्हिडिओ सुद्धा काढला नाही. आम्ही यापेक्षा अधिक गरजेच्या कारणांसाठी शांतपूर्ण आंदोलनं पाहिली आहेत, परंतु इथे पूर्णतः अराजकता. मला खूप अस्वस्थ वाटलं. सुमोनानं काही वेळानं ही पोस्ट डिलीट केली, मात्र तिला काय अनुभव आला तो तिनं आधी सोशल मीडियावर शेअर केला होता. तर तिकडे महिला पत्रकारांशी झालेल्या गैरवर्तनाबाबत टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशननं सुद्धा जरांगेंना एक निवेदन दिलंय. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनाचं वार्तांकन करताना महिला पत्रकार तसंच इतर माध्यम प्रतिनिधींना वारंवार गैरवर्तन आणि अयोग्य वागणुकीला सामोरं जावं लागतंय. हा प्रकार अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह असून मुंबई क्राईम रिपोर्टर्स असोसिएशन याचा तीव्र निषेध नोंदवत आहे. संघटनेचं स्पष्ट मत आहे की आंदोलनाच्या व्यासपीठावर पत्रकारांशी केलेलं वर्तन हे लोकशाहीच्या मूल्यांना बाधा आणणार आहे. त्यामुळे श्री manoj jarange patil यांनी तातडीनं अशा गैरवर्तनासाठी जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाई करून पुढील काळात अशा घटना होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी आमची मागणी आहे.
शेवटी पत्रकार असतील किंवा विशेषतः महिला पत्रकार हे आपलं काम करत असतात, त्या ठिकाणी रिपोर्टिंग करत असतात, किंबहुना लोकशाहीमध्ये तुमची भावनाच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशा वेळी त्यांच्यावर असा हल्ला होणं हे बिलकुल महाराष्ट्राच्या एकूण संस्कृतीला शोभणारं नाही, अतिशय अशोभनीय आहे आणि याचा सगळ्या स्तरावर निषेध झालाच पाहिजे.
जरांगेंच्या आंदोलनाला सरकारनं जेव्हा परवानगी दिली तेव्हा सरकारनं जरांगेंकडून हमीपत्र घेतलं होतं. त्यामध्ये आंदोलकांची संख्या पाच हजार इतकीच मर्यादित असावी. आझाद मैदानात सात हजार स्क्वेअर मीटर इतकं क्षेत्र आंदोलनासाठी मिळेल. आंदोलनाला सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत परवानगी देण्यात आली आहे. या दरम्यान कोणत्याही प्रकारचं अन्न शिजवता येणार नाही या अटी घालण्यात आल्या होत्या. मात्र आंदोलक या अटी पाळत नाहीत असंच सध्या चित्र आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.